प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 24 जूनच्या जबरदस्त भागामध्ये सावनीचा डाव नियतीच तिच्यावरती उलटवणार आहे. म्हणजे सावनीने मुक्ताला नशेचं औषध देऊन आता सगळ्या घरच्यांच्या समोर तिची इमेज खराब करण्याचा जो प्रयत्न केलाय, पण या सगळ्यामध्ये नशेमध्येच आता मुक्ता सागरला सावनीचं सगळं सत्य सांगणार आणि सावनीचा डाव तिच्यावरतीच उलटणार. इकडे 24 जूनच्या भागामध्ये सावनी आता विचार करत असते, नाही नाही, या मुक्ताची इमेज घरच्यांच्या मनामध्ये इतकी चांगली आहे ना की मला ती इमेज बिघडवण्यासाठी आता काहीतरी वेगळं करायला पाहिजे, कारण साध्या साध्या गोष्टी करून मला नाही वाटत की घरच्यांच्या मनात तिची इमेज बिघडेल. आता तिला तेच करायला लागेल जे तिला मी सांगेन, असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये घाणेरडं प्लॅनिंग चालू असतं आणि सावनी या सगळ्यामध्ये आता लगेचच ब्लूटूथ घेते आणि मुक्ताकडे येते. मुक्ता इकडे आपल्या रूममध्ये विचार करत असते आणि जे सगळं तिच्यासोबत चुकीचं घडत आहे त्याबद्दल ती आता विचार करत असते. कशा पद्धतीने आपण घरच्यांशी चुकीचं वागतोय, कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आपण त्यांना कितीतरी त्रास देतोय, हे सगळं आठवत असताना सावनी येते आणि मुक्ता, हे ब्लूटूथ घे तुझ्याकडे. मुक्ता म्हणते, आता तुला नवीन काय पाहिजे? यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, हे बघ, हे ब्लूटूथ कानात घालायचं आणि एका ब्लूटूथ माझ्याकडे असेल, याच्यामधून तुला जे काही मी इन्स्ट्रक्शन देईन तसंच तुला वागायला लागेल. यावरती मुक्ता चिडते आणि सावनी, आता तुझं अति झालंय हं, हे सगळं बस कर, हे सगळं मला आता सहन होणार नाहीये, मी हे काही करणार नाही. त्यावरती सावनी म्हणते, झालं, तू तुझ्या मूळ पदावरती पुन्हा जर का येणार असशील तर मी सुद्धा माझं मूळ पदावरती येईन आणि तो व्हिडिओ व्हायरल करून टाकेन. यावरती मुक्ता म्हणते, सारखं सारखं काय त्या व्हिडिओची धमकी देतेस? यावरती सावनी म्हणते, माझ्याकडे तेवढंच आहे ना आणि त्यामुळे तू काही काळजी करू नकोस. तू जर का या सगळ्यामध्ये आता माझं ऐकलं नाहीस, मी ज्या पद्धतीने सांगेन तसं ऐकलं नाहीस, तर मी हा व्हिडिओ व्हायरल करणार, मग कोमलला जाऊ दे जेलमध्ये आणि सगळं सगळं आता माझ्या मनाप्रमाणे घडेल. असं म्हटल्यावर ती मुक्ता आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण सावनी समजण्याच्या पलीकडेच असते आणि त्यामुळे सावनी आता काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर सावनी आता मुक्ताला आपल्या इशाऱ्यावरती नाचवण्यासाठी एकदम सज्ज झालेली असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता विचार करते की हिच्या बोलण्याप्रमाणे सध्या तरी वागले नाही किंवा हिला दाखवलं नाही की मी हिला घाबरतीये, तर ही उगाचच काहीतरी नको ते पाऊल उचलेल. इकडे तोपर्यंत इंद्रा आणि स्वाती किचनमध्ये काम करत असताना कोमलचा फोन येतो इंद्राला आणि स्वाती म्हणायला लागते, मम्मी अगं कोमलचा फोन आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, अगं नको उचलूस, कारण 2 मिनिटात तिचं बोलणं होणार नाही आणि ही इथली कामं इतकी आहेत ना, त्यामुळे मला वाटते आपण नंतर बोलू तिच्याशी. पण मग आता इंद्रा फोन उचलत नाही म्हणून कोमलने स्वातीच्या फोनवरती फोन केलेला असतो आणि मग आता इकडे इंद्राला कोमल स्वाती सांगायला लागते की मम्मी अगं काहीतरी महत्त्वाचं असेल, उचलू दे फोन. मग आता इकडे स्वाती फोन उचलते. फोन उचलल्यावरती कोमल म्हणते, काय गं मम्मी बिझी आहे का? त्यावरती स्वाती म्हणते, हो अगं आम्ही दोघी स्वयंपाक खोलीमध्ये आहोत. त्यावरती ती म्हणते, नाही गं, म्हणजे मम्मी बिझी असली तरीसुद्धा मम्मी तसं मला सांगते की मी बिझी आहे, पण माझा फोन वगैरे उचलत नाही, असं कधी ती करत नाही आहे. यावरती कोमलला स्वाती सांगते, नाही थांब, तू बोल मम्मीसोबत. मग आता इकडे इंद्रा बोलायला लागते, काय गं कोमल बरी आहेस ना तू? त्यावरती कोमल म्हणते, हो मी बरी आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, काय गं आणि मिहीर? यावरती कोमल सांगते, म्हणजे तो माझ्यासमोर तरी आता बरं असण्याची ॲक्टिंग करतोय, पण त्याच्या मनाला किती ठेच लागले हे त्याचं त्यालाच माहिती. यावरती इंद्रा म्हणते, हे बघ तू इथली काळजी करू नकोस, तू तुझी आणि मिहीरची काळजी घे. इकडे पण जरा मुक्ताची तब्येत डाऊन आहे. यावरती कोमल म्हणते, काय झाले दादा वहिनी ठीक आहेत ना? यावरती इंद्रा म्हणते, अगं कसं आहे ना, तिची सुद्धा बहीण गेल्यामुळे तिची मानसिक स्थिती थोडीशी अवघडच आहे ना, आपणच तिला समजून घेतलं पाहिजे. असं म्हणत मग मात्र इंद्रा तिला सांगते, हे बघ तू जास्त काही स्वतःला पण त्रास करू नको आणि ठेव, मला पण जरा काम आहेत. असं म्हणत इंद्रा आता इकडे मुक्ताची तब्येत बरी नाही असं कोमलला सांगते आणि कोमल थोडीशी गडबडते. नक्की काय घडलं असेल, नक्की तिकडे काय होत असेल तिला काही कळत नसतं. मग डायनिंग टेबलवरती सगळे बसल्यावरती मुक्ता तिकडे येऊन बसते. कानामध्ये ब्लूटूथ असल्यामुळे सावनी तिला इन्स्ट्रक्शन देत असते. ज्या वेळेला स्वाती जेवण वाढायला येते त्यावेळेला ताट ओढून घे, ते ताट ओढून घेऊन किचनमध्ये जा, किचनमधून फळं घे, ती फळं खा, कोणाच्याही हातचं खाऊ नको. एक ना 100 इन्स्ट्रक्शन ती आता देत असते आणि त्याप्रमाणे मुक्ता यंत्रवत नाचत असते. त्याच वेळेला सई काहीतरी मुक्ताकडे पराठा वगैरे मागते, तर आता इकडे सांगायला लागते लगेचच सावनी, अजिबात नाही, सईला जर का उठून पराठा दिलास तर बघ तिला ओरड, तिच्या अंगावरती ओरड, असं म्हणत ती आता सईच्या अंगावरती ओरडायला सांगते. मुक्ताचा या सगळ्यामध्ये नाईलाज होत असतो आणि त्यानंतर सारखी सारखी सई मुक्ताई पराठा दे, मुक्ताई पराठा दे असं ज्या वेळेला बोलायला लागते त्यावेळेला मुक्ता चिडते आणि मुक्ता म्हणायला लागते, तुला कळत नाहीये का, स्वतःची कामं स्वतः करायची, असं हातामध्ये कोण तुला वस्तू देणार आहे? कोणीही हातात वस्तू देणार नाहीये, उठ स्वतःचा पराठा स्वतः घे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे म्हणायला लागते लगेचच इंद्रा, अगं मुक्ता असं काय करतेस, लहान आहे ना ती, तू काय या सगळ्यामध्ये तिच्या अंगावरती ओरडतेस? तर आदित्य म्हणतो, नाही बरोबर बोलली मुक्ताई, आपली कामं आपण करायला पाहिजेत आणि त्यामुळे आपली कामं आपणच केलेली चांगली असतात, मुक्ताई काही चुकीचं बोलली नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे ज्या वेळेला सई पराठा घेण्यासाठी जाते त्याच वेळेला तिच्या हातामधून ते पराठ्याचं प्लेट खाली पडते. पराठ्याची प्लेट खाली पडल्यावरती मग मात्र आता इकडे सई चांगलीच घाबरते आणि आता सगळ्या काचा खाली असतात. सावनी हादरते आणि तिला माहिती असतं की हे सगळं घडल्यावरती मुक्ता तडक जाईल आणि तडक जाऊन सईची मदत करेल, म्हणून ती फोनवरतीच तिला आता सांगायला लागते, अजिबात नाही, कुठेही जायचं सुद्धा नाही आहे, काहीही झालं तरी सुद्धा तिथेच बसायचं आणि सईच्या अंगावरती चांगलंच ओरडायचं. ओरड सईला, ओरड, उठलीस तर बघ, ओरड सईला. पण आता हे इन्स्ट्रक्शन का मात्र काही मुक्ता आता ऐकणार नसते. मुक्ता या सगळ्यामध्ये आता तिकडून उठते आणि सईकडे येते. सई माऊ, सई माऊ असं म्हणत ती आता सईकडे येते. त्यावेळेला इंद्रा पण उठत असते, पण सागर इंद्राला थांबवतो. थांब थांब जरा असं म्हणत सागर इंद्राला थांबवतो आणि या सगळ्यामध्ये जे काही मुक्ता करते ते करू दे असं आता सांगायला लागतो. त्याचमुळे हे सगळं होत असताना मग आता इकडे लगेचच इकडे मुक्ता उठते, सईला आपल्या जवळ घेते. मला माफ कर सई बाळा, तुला कुठे लागलं नाही ना? थांब तू आधी बाजूला ये, काचा आहे तिकडे, थांब तू बाजूला ये इकडे असं म्हणत ती आता सईला बाजूला करते. ज्या वेळेला ती सईला बाजूला करते आणि त्यावेळेला ती आता तिला विचारते, तुला लागलं तर नाही ना? यावरती तिला सावनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा इन्स्ट्रक्शन देते. तुला सांगितलंय ना, तुला सांगितलंय ना की तू इथून बाजूला हो, तू हे सगळं करायचं नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये आता इकडे तिला बाजूला कर असं म्हटल्यावर ती ती तरीसुद्धा ऐकत नाही. ती आपल्या मुलीला आपल्यापासून बिलकुल बाजूला करत नाही आणि मला माफ कर सई माऊ, मला माफ कर इतकंच बोलत राहते. त्यानंतर चिडलेली सावनी तिला पुन्हा एकदा इन्स्ट्रक्शन देते आणि बाजूला हो मुक्ता, जर का तू आत्ता तिला ओरडली नाहीस तर असं म्हटल्यावर ती मुक्ता तरी पण ओरडत नाही, तिकडून ताडकन बाजूला होते आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते. मुक्ता तिकडून निघून गेल्यावरती तोपर्यंत इकडे सगळ्यांना प्रश्न पडतो की नक्की मुक्ताला झालंय तरी काय? आत्तापर्यंत सईशी रूढपणे वागणारी मुक्ता लगेचच सईला लागल्यावरती जवळ आली, लगेचच थोड्या वेळामध्ये बाजूला गेली. आपल्याच ट्रॅपमध्ये खरं तर आता सावनी अडकत चाललेली असते, कारण मुक्ताचं बिहेवियर सागरच्या लक्षात येत असतं. तोपर्यंत लकी म्हणतो, मम्मी मला तर काही मुक्तावहिनीचं वागणंच कळत नाहीये. त्यावरती इंद्रा सांगते, अरे आई आहे ती, आईला आपल्या मुलांची काळजी वाटणं हे साहजिकच आहे, तिचं मन मुलासाठी तुटतं. यावरती सई सांगते, पप्पा बघितलंस ना, मुक्ताईने मला जवळ घेतलं. यावरती सागर म्हणतो, हो बाळा, तुझी मुक्ताई तुझ्यावरती खूप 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 प्रेम करते. हे सगळं चालू असताना इकडे सावनी येते आणि तुला कित्येक वेळा मी ओरडून ओरडून सांगत होते सईवरती ओरड. यावरती मुक्ता म्हणते, बघ तुला जे हवंय ते होईल, तुला या घरात माझं स्थान घ्यायचं आहे ना, ते स्थान तुला मी देईन, पण तू मला सईच्या अंगावरती ओरडायला सांगशील, मला जमणार नाही. यापुढे मी सईच्या अंगावरती ओरडणार नाही, कोणत्याही बाबतीत तू मला हे सांगायचं नाहीयेस. आणि मुळातच यावरती इंद्रा इकडे सावनी चिडते आणि सावनी म्हणते, मग आत्ताच्या आत्ता तो व्हिडिओ मी व्हायरल करेन. मुक्ता म्हणते, हे बघ, तू हा व्हिडिओ व्हायरल करायची धमकी देती आहेस ना, कर एकदाचा व्हायरल. मग त्या क्षणाला सागर तुला घराबाहेर काढतील की नाही बघ, मग तुझंही भलं नाही आहे, माझंही भलं नाही आहे. यावरती सावनी म्हणते, तू मला धमकी देतेस? यावरती मुक्ता सांगते, मी तुला म्हटलंय ना की मी हे घर सोडून जाईन, पण तू मला सई आणि आदित्य यांच्यावरती ओरडायला सांगायचं नाही. आता इकडे सावनी विचार करते, नाही नाही, हिला जास्त फोर्स करण्यात पण काही अर्थ नाही आहे, अचानक पायी पलटी मारली तर, म्हणून सावनी पण जरा नमतं घेते आणि ती विचार कर, या मुक्ताला आता मला माझ्या पद्धतीने हँडल करायला पाहिजे. आणि मग ती मुक्ताला नशेचं औषध देते. नशेचं औषध दिल्यावर ती मुक्ता आता लडखडत बाहेर येते आणि तिला या अवस्थेमध्ये बाहेर पाहिल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आणि धक्का बसल्यावरती मग मात्र आता इकडे स्वाती म्हणते, मुक्ता तुझ्याकडून या गोष्टीची मला अपेक्षा नव्हती. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतो, मुक्ता काय झालंय सांगा, हे सगळं काय झालंय? त्यावरती मुक्ता ताबडतोब सावनी समोर असते आणि तिच्याकडे हात दाखवत मुक्ता म्हणते, या सावनीने, या बाईने हे सगळं करायला मजबूर केलंय. आता सागरला साधारण हिंट आलेली असते, काहीतरी गडबड आहे हे आधीपासून तो ओळखत असतो आणि त्याच्यातच बोट दाखवून ज्या वेळेला ती हे सगळं बोलते त्यावेळेला मात्र आता सगळ्या गोष्टींचा एक एक करत अंदाज आलेला असतो.